जन्मादस्य यतोऽन्वयादितरतश्च चार्थसिद्ध्यं सुरः तेने ब्रह्महृदाय मुह्यन्ति यत्सूरयो। तेजो वारिमृदां विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा। धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। आणि त्या चार श्लोकाचा एक सार, एक श्लोक त्यांनी तयार केला, तो म्हणजे कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे नमः, हरे नमः, हरे नमः। आपण तीनदा हरे नमः म्हणतो. पहिलं हरे विचार
आहे मी कोण, आहे मी कोण करावा विचार.
ज्ञानेश्वर निवृत्तीचा, ज्ञानेश्वर निवृत्तीचा,
ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
मी कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. आहे मी कोण करावा विचार, आहे मी कोण करावा विचार, आहे मी कोण करावा विचार.
म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. आहे मी कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. आहे मी कोण करावा विचार, आहे मी कोण.
कधी कधी इच्छाही नसली ना, याच्या अकाउंट मध्ये पुण्य आहेत. हं? हे वाढोणावासी सगळे मुलं आहेत ना, तरी बोलत याच्या अकाउंट मध्ये पुण्य आहेत ना, म्हणून महाराज आज हे कथा होते, सांगत होते महाराज. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. थोडं विकू द्या. आवडी, सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी.
हे हो. समागम वळे संतांचा आज म्हटलं होतं आज परीक्षित राजाने. आणि आज अनेक धर्म कार्य चालू आहेत ना, अशा ठिकाणी त्रास द्यायचा नाही. ज्या ठिकाणी भागवत भक्त आहेत अशा लोकांना त्रास द्यायचा नाहीत ना. ज्याची संपत्ती इतकी मोठी, काही आज संपत्ती दिवसातून काही पर्सेंट देवाच्या कामामध्ये खर्च होते ना, अशा ठिकाणी नाही राहायचं. इतकं मोठं भगवंतांनी जीवन दिलं, ते जीवन जर सत्कार्यामध्ये खर्च होत असेल ना, अशा ठिकाणी नाही राहायचं. म्हणून म्हणतो ना, कोणाचं जीवन कोण वापरून घेते, कोणाचं जीवन कोण वापरून घेते, हं? कोणाचं जीवन एखादा आतंकवादी माणूस वापरून घेते. हा, आपलं महत्भाग्य आहे ना. हे वाढवणावासी सगळेजण आहेत. आज बघा, आज किती वेळ आलाय? 8 वाजून 52 मिनिटं. देवाच्या कामात चालली. भगवंताचा गजानन बाबाचा प्रगट दिन आज तो उत्सव सोहळा चालू आहे. प्रत्येक गल्ली बोळ्यामध्ये आज तेच चालू आहे ना? हं? होत असतानाच जीवनामध्ये मरायच्या आधीच तो करायला पाहिजे, उशीर नाही झाला पाहिजे. आणि उशीर झाला तर परमात्मा काय म्हणेल? पुन्हा पुन्हा आपल्याला नरदेह देणार नाही ना. परीक्षित राजाला कळालं, परीक्षित राजा आले दुपारी. हे आज तारुण्य अवस्था आहे, सकाळी माणसाचं बालपण आहे, सायंकाळ हे वृद्धावस्था आहे. शमीक ऋषीच्या आश्रमापर्यंत आले. शमीक ऋषी चाललं होतं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. परीक्षित राजाला तहान लागली होती, पाणी पिऊन निघून जायचं असतं. एक कारण नसताना साधू संतांची थट्टा मस्ती करत आहे. तो मेलेला साप आहे. बघा, अंधारात जा, दोरीवर जर पाय पडला ना, बाकीच्या वाटतं, अरे बापरे, साप. बोल राम राम राम, बोल राम राम राम, बोल राम राम राम. काया है बन के मिट्टी में समाएगा, मिट्टी की काया है बन के मिट्टी में समाएगा, मिट्टी में समाएगा, मिट्टी में समाएगा. बोल राम राम राम.
क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं वो किसी क्या भरोसा इस जिंदगी का, क्या भरोसा इस जिंदगी का.
साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं वो किसी का,
क्या भरोसा इस जिंदगी का, क्या भरोसा इस जिंदगी का.